माणसात समाजाप्रती असलेले गुण आणि समाजाप्रती असलेला आदर हा कुठे जर पाहायचं असेल तर त्यांच्या कार्यशैलीतून आपल्याला पाहायला मिळतात. असे कित्येक उदाहरणं आहेत. मात्र आपण कित्येकदा बघतोय की आपले उदाहरण हे फक्त मुंबई, दिल्ली किंवा मोठमोठ्या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, परंतु आपल्याकडे ज्या क्षेत्रामध्ये हिरा आहे, आमच्याकडे लोकस्पर्श न्यूजच्या कार्यालयात दाखल झालेले आहेत. सहाय्यक वनाधिकारी होते हनुमंतुजी मडावी, allapali वन विभागामध्ये होते. यांचं स्वागत लोकस्पर्श टीमकडून पहिल्यांदा मी करतो आहे. नमस्कार. त्यानंतर आमच्याकडे मी मगाशी बोलता बोलता एक शब्द बोललेला होतो की आपल्याकडे जो कणकणात बसलेला वसलेला जो हिरा म्हणतो आपण, तो हिरा म्हणजे आमच्या aheri उपविभागामध्ये दिसून येतो तो अजय भाऊ नावाचा एक वादळ आहे. वादळ जे समाजाच्या उत्थानासाठी, गोरगरिबासाठी पाहिजे त्या वेळेवर ते उभे राहतात. कष्टकऱ्यांसोबत, शेतकऱ्यांसोबत, मजुरासोबत एवढंच नाही तर विविध संकटामध्ये असलेल्या अपघातामध्ये सापडलेल्यांना मायेचा पाझर देणारे म्हणजे अजय कंकडालवार. हे यांचं नेतृत्व हीच त्यांची ओळख आहे. आज कठीण परिस्थितीतून येऊन आज जिल्हाभरामध्ये नाव लौकिक केलं, जिल्ह्यातच काय राज्यामध्ये नाव लौकिक केलेलं आहे. त्यांचंही लोकस्पर्श टीमकडून मी स्वागत करतोय. भाऊ नमस्कार. आपल्यासोबत असेच एक कार्यकर्ते आहेत जे काँग्रेसचे पहिलेपासूनचे निष्ठावंत आहेत आणि ते मागे जो gadchiroli जिल्ह्यातली मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळख आहे त्या ग्रामपंचायतचे माजी सरपंच होते अज्जूभाऊ पठाण. यांचं कामही तसं मोठं आहे. हळूहळू ते नावारूपास येत आहेत. कदाचित काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये जर समोर सत्ता वगैरे आली तर कदाचित त्यांनाही चांगले दिवस नक्कीच येतील अशी आशा करूया. भाऊ तुमचं पण नमस्कार लोकस्पर्श न्यूजच्या कार्यालयामध्ये. छोटासा मडावी प्रश्न असा आहे की तुम्ही एवढ्या तळागाळातून इथपर्यंत आले, तुम्ही कष्ट भोगले, जर कशा परिस्थितीतून येऊन तुम्ही आज निवृत्त झाले, आता समाजकारणातून राजकारणामध्ये प्रवेश केला, काय वाटतं तुम्हाला?
समाजकारण म्हणजे सुरुवातीलाच जेव्हा सर्व्हिसमध्ये होतो तेव्हा फायर डिपार्टमेंटमध्ये सर्व्हिस करताना अनेक असे त्या प्रसंग आले की ज्यामधून मी लोकांची सेवा करू शकलो. अनेक असे काही माझ्याकडे प्रसंग ज्याच्यामुळे मी लोकांपर्यंत पोहोचू शकलो आणि लोकां लोकांची सेवा करण्याची म्हणजे एक मी वन विभागात काम करत असताना वन वनात जे मजूर काम करतात, जे वनरक्षक होते, जे एकदम खालच्या याच्या म्हणजे वनमजूर लोक, यांच्याशी माझी जास्त घनिष्ठ संबंध होते. त्यांना त्यांची अडीअडचणी जेव्हा कधी यायची मी त्यांच्या त्यांना एक आपुलकीने त्यांचे प्रश्न सोडवायचे. त्यांच्यासोबतच त्यांच्या आजूबाजूच्या आमच्या गावातले लोक ज्यांना काही अडचण असेल असे लोक माझ्याकडे येत होते, त्यांना मी अशा अडचणी सोडवल्या. त्यांची एक त्या माध्यमातून एक सर्व्हिसला ज्या खुर्चीवर बसलो त्या खुर्चीची आपण खुर्ची न पाहता लोकांमध्ये जाऊन लोकांची सेवा कसं करते येईल या हा उद्देश घेऊन मी लोकांची सेवा केला.
सध्या राजकारणामध्ये चढाओढ पाहायला मिळते आहे. Gadchiroli च्या जर आज शेवटच्या टोकावर बघितलं तर मोठ्या अटीतटीवर काँग्रेसची सीट शेवटच्या संधीवर काय म्हणता येईल उमेदवार घोषित केलं. इव्हन भाजप असेल तर दोन्ही महाविकास आघाडी असेल किंवा महाआघाडी असेल, तर यामध्ये तुम्ही जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे सेवक म्हणून आहात आणि काँग्रेसचे आता समर्पित आहात. अशा परिस्थितीमध्ये आपण उमेदवाराकडून काय अपेक्षा करता की काँग्रेसकडून काय व्हायला पाहिजे?
आज आज जी परिस्थिती पाहतो आपण, देशातली परिस्थिती पाहतो, ज्या सरकार भाजप सरकार जे सत्ता सत्ताधारी पक्ष आहे, सत्ताधारी पार्टी आहे, त्याच्याकडून जे आता आपल्या समा म्हणजे सर्व प्रत्येक बाबतीत जसं संविधान झालं, बेरोजगार झालं, या अशा प्रश्नांना आपण समोरे जात आहोत. त्या त्याच याला आपण उमेदवाराकडून आज या काँग्रेस पार्टी आमची जे आता आम्ही उमेदवार उभं केला आहे, आमच्या पक्षाची सर्व सर्व समाज लोकांना सामावून घेणे आणि सर्वांना आपण सर्वांसोबत सर्व घटक समाजाच्या सर्व घटकासोबत राहायची हे आमची काँग्रेस पक्ष आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की आमचे आता ज्या उमेदवार आम्ही दिलो आहोत ते नक्कीच आम्ही त्यांना निवडून देऊ.
Gadchiroli हा आदिवासी बहुल भाग आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अजय कंकडालवार हे ओबीसी समाजाचे घटक आहे. आम्ही कुठल्या पक्षाचे कुठल्या याचं जातीचं हे नाही करत, परंतु ज्या पक्षांतर्गत ज्या काही समाज समाज व्यवस्थेने जे बनलेले घटक आहेत, मात्र त्यांनी ज्या घटकातून निघून आदिवासी समाजाला जे वाहून घेतलं आणि ते आज आदिवासीचे भामरागड aheri उपविभागात ते सेवक झाले. भाऊ, तुम्ही आधी aadivasisanghatana जे आदिवासी विद्यार्थी संघटनेसोबत होते, आज तुम्ही तिथून तुमचं एक वेगळं अस्तित्व म्हणजे मित्र आदिवासी मित्र पक्ष असं एक नाव थोडंसं चेंज झालेलं आहे आदिवासी विद्यार्थी संघटनेमध्ये.
काय वाटतं भाऊ, पहिले आणि आता आता परत काँग्रेसमध्ये तुम्ही गेले?
आदिवासी विद्यार्थी संघटनेमध्ये आपण सुरुवातीला ग्रामपंचायतपासून तर आपण अध्यक्षपर्यंत सतत लोकांचे काम करून या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आज या ठिकाणी aherividhansabha क्षेत्रात या ठिकाणी काम करत असताना अनेक म्हणजे खेड्यापाड्यापासून ज्या ठिकाणी रस्ते नाही त्या ठिकाणी रस्ते नसताना सुद्धा त्या ठिकाणी जाऊन त्या लोकांचे काम करण्यासाठी आपण दिवस रात्र त्या ठिकाणी मेहनत केला, त्या ठिकाणी लोकांचे मन जिंकलो. म्हणून या ठिकाणी सतत आपण या ठिकाणी म्हणजे ग्रामपंचायतपासून अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती आणि या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समित्या या ठिकाणी पूर्ण आपण लोकांचे मन जिंकून या ठिकाणी निवडून आलो. आल्यानंतर आज या ठिकाणी या देशाची राज्याची परिस्थिती आपण लक्षात घेता की या ठिकाणी आज आदिवासी विद्यार्थी संघटना आहेच, परंतु एक या ठिकाणी त्या भागामध्ये आपण नेतृत्व करत असताना एखाद्या नॅशनल पार्टीचा एक म्हणजे आपण सपोर्ट अत्यावश्यकता आहे, त्या माध्यमाने आपण या ठिकाणी आपण काँग्रेस पक्ष निवडलं आणि त्यामध्ये आदिवासी विद्यार्थी संघटनेचे सर्व आमचे कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद माजी सदस्य, सर्व ग्रुप आम्ही या ठिकाणी आदरणीय विजूभाऊ वडेट्टीवार साहेबांचा विरोधी पक्ष नेते यांच्या नेतृत्वात आम्ही चोवीस डिसेंबरला या ठिकाणी प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी संघटनेच्या काम माध्यमाने काम करत असताना एक पक्षाचे सुद्धा एक नेतृत्व पक्षाकडून ज्या गोष्टी अतिआवश्यक होते ते आम्हाला या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे आणि आता या ठिकाणी आम्ही याच्यापेक्षा जे पूर्वीचं काम केलं याच्या पक्षाच्या माध्यमाने जास्तीत जास्त पक्ष संघटना वाढवण्यासाठी आम्ही लोक प्रयत्न करू आणि जे काही गोष्टी जे उणीव आहे ते सुद्धा आम्ही पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू.
अजय भाऊ, तुम्ही विविध पक्षामध्ये विविध पक्षा सॉरी विविध पक्षा शब्द का तुम्ही विविध पद भूषविले आहात. अध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष, कृषी उत्पन्न बाजार सभापती, समितीचे सभापती. यानंतर आज तुम्ही काँग्रेसमध्ये आले आहात. तुमच्याकडे aherividhansabha क्षेत्राचा तुम्ही पदभार आणि समन्वयक म्हणून आहात, तर आपल्याकडे काँग्रेसला कसं पाहता आणि त्यात बळकट होईल असं तुम्हाला वाटतं?
आज त्या aherividhansabha क्षेत्रामध्ये जी परिस्थिती काँग्रेसची पूर्वी होती त्याला एक जोड म्हणून आदिवासी विद्यार्थी संघटनेचा सोबत आहे. त्यामुळे aherividhansabha क्षेत्रामध्ये या ठिकाणी ज्या पद्धतीने काँग्रेस आणि संघटनेच्या माध्यमाने एकत्र झाल्यामुळे त्या aherividhansabha क्षेत्रामध्ये किती काही कोणी जरी म्हणत असेल तर जो अस्तित्व पहिलेपेक्षा जास्तीत जास्त राहील हा आम्ही शंभर टक्के आम्ही सांगू शकतो. आणि या माध्यमाने आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे, मी सुरुवातीला ग्रामपंचायत सदस्य होतो, पंचायत समिती सदस्य होतो, त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य होतो, त्यानंतर जिल्ह्याच्या कृषी सभापती असताना या gadchiroli जिल्ह्यात कोरचीपासून सिरोंच्यापर्यंत जे कास्तकारांना जे अवजारे पाहिजे असेल, साहित्य पाहिजे असेल, बैलजोडी पाहिजे, आयल इंजन पाहिजे असेल, एस सी एस टी लोकांना आपण शंभर टक्के सुटीवर योजना आपण दिलं, ओबीसी आणि इतर समाजांना पन्नास टक्के सुटीवर दिलं. त्यानंतर दुसऱ्या टर्ममध्ये आपण जिल्हा परिषद म्हणून allapali वेलूर या भागावर निवडून आल्यानंतर आपण उपाध्यक्ष असताना या ठिकाणी आरोग्य आणि शिक्षण खातं माझ्याकडे होतं. जिल्हा gadchiroli जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळे होते त्यांना दुरुस्तीसाठी आपण निधी जास्तीत जास्त आणून दिलं, नवीन बिल्डिंग उपलब्ध करून दिलं. आणि या ठिकाणी एवढंच नाही की या आरोग्य सुविधा आपल्याकडे या ठिकाणी खेड्यापाड्यामध्ये झाला पाहिजे म्हणून आपण ज्या ठिकाणी रस्ते नाही, जसं पिपली बुर्गी आहे, कोटी आहे भामरागड तालुक्यात, रंगायापल्ली आहे, ग्यारापती आहे, लखमापूर आहे, कुंगडा या या ठिकाणी आपण आरोग्य सुविधा देण्यासाठी प्रत्येक पी एच सीला सात सात कोटी रुपये देऊन या ठिकाणी निधी उपलब्ध केला. त्यानंतर आपण अडीच वर्षाच्या काळामध्ये आपण अध्यक्ष झालो. अध्यक्ष झाल्यानंतर gadchiroli जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी रस्ते नव्हते त्या ठिकाणी रस्ते दिलं, ब्रिजेस दिलं आणि दळणवळणाची सोय जे पंच्याहत्तर वर्ष सत्तर वर्षामध्ये जे शासन या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमात जे काही झाले नाही ते आपण त्या भागामध्ये करून दाखवलं. त्यामुळे या ठिकाणी लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवून त्याच्यानंतर आज या ठिकाणी प्रशासनाचा काळ या दोन वर्षे पूर्ण झाले, तिसरा वर्ष या ठिकाणी असून सुद्धा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आम्ही सुरुवातीला कृषी उत्पन्न बाजार समितीचा आम्ही पॅनल लढवलं संघटनेच्या माध्यमातून. त्यामध्ये त्या aherividhansabha क्षेत्रामध्ये राजपरिवार, माजी आमदार, कॅबिनेट मंत्री आणि आताचे कॅबिनेट मंत्री आणि माजी पालकमंत्री यांनी तीन तीन लोकांनी एकत्र येऊन आम्हाला हरवण्यासाठी प्रयत्न केले, परंतु त्यामधून आम्ही कमीत कमी या ठिकाणी सतरा मधून तेरा उमेदवार आम्ही निवडून आणलं आणि त्या माध्यमाने आज या ठिकाणी विद्यमान सभापती म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदभार वाढला. कारण या ठिकाणी सत्ता नसताना, पद नसताना लोकांची कौल आमच्याकडे असल्यामुळे आम्हाला विश्वास आहे की aherividhansabha क्षेत्रावर काँग्रेसच्या वर्चस्व शंभर टक्के राहील हे मी आपल्याला सांगतो. आणि लोकांना सुद्धा विश्वास आहे की काँग्रेसच्या माध्यमाने लोकांना म्हणजे सर्व धर्म समभाव घेणारा हा पक्ष आहे, त्याच्यामुळे जातीपातीचं राजकारण हा काँग्रेसमध्ये होऊ शकत नाही. म्हणून आम्ही काँग्रेसमध्ये जाण्याचा एकच उद्देश केलो की आम्हाला सर्व समाज घेऊन चालणारा पक्ष म्हणजे हा काँग्रेस आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी आपण घेतो.
नक्कीच.
देण्याची तयारी आम्ही देणार म्हणजे आम्ही त्यांना तयारी दर्शवली की.
आता छोटासा एक भागात थांबवतो. जो आता सध्या भारत विकसित भारत संकल्पना ही राबवली, विविध योजना जिल्ह्याचे राज्यभरात आपलं गडचिरोलीचं नाव मोठं, तर सात लाखाहून अधिक प्रमाणपत्रे शासन आपल्या दारी या अंतर्गत देण्यात आले होते. इथे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आले होते. त्यांचं असं मत आहे की आपला विकास लोकांपर्यंत पोहोचलेला आहे, काम पोहोचलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आता लोकसभाची निवडणूक आहे, तर तुम्ही कसं पाहता?
आता भारत सरकारच्या माध्यमाने जे काही शासन आपल्या दारी जी योजना राबवली हे फक्त कागदावरच आहे, परंतु लोक या ठिकाणी फक्त कागदावर शासन आपल्या दारी म्हणून म्हटल्यानंतर त्याच्या आधारावर लाखो रुपये शासनाचे चुराडा लावून आणि लोकांना दिशाभूल करून हे कार्यक्रम घेतलेले आहे. परंतु वस्तुस्थिती पाहता या ठिकाणी आजही gadchiroli जिल्हा अतिसंवेदनशील भाग जे पंच्याहत्तर सत्तर वर्षामध्ये या गोष्टी व्हायला पाहिजे ते काही झाले नाही आणि या भाजप सरकारच्या याच्याने या ठिकाणी gadchiroli जिल्ह्यात आजही या ठिकाणी पाण्याची सोयी सुविधा उपलब्ध नाही, रस्ते बरोबर नाही आणि या ठिकाणी आजही सुद्धा आरोग्य सुविधा बरोबर मिळत नाही. त्याच्यामुळे घरो म्हणजे आपले शासन आपल्या दारी म्हणण्यापेक्षा आज या ठिकाणी शासनाकडून जे आता आपल्याला जे आपले मागच्या इथं आपल्या गडचिरोलीमध्ये की या ठिकाणी शासन आपल्या दारी म्हणून आपल्या महिलांना या ठिकाणी बचत गटाच्या माध्यमाने महिलांना बोलून त्यांना साड्या वाटप करण्यात आले. ते फाटलेले साड्या या ठिकाणी वाटप करून आणि शासनाचे पैसे जे एजन्सीच्या मार्फतीने घेऊन लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न केले, परंतु आमच्या gadchiroli जिल्ह्यातले महिला अशी लोक हुशार आहेत, त्याच्यामुळे तिथला तिथंच त्यांना उत्तर देऊन पळ काढण्याची भूमिका त्या विरोधी म्हणजे जे कार्यक्रम घेतलं त्यांना उत्तर देण्याचे काम हे आमच्या gadchiroli जिल्ह्यातील लोकांनी केले.
आपल्यासोबत अज्जू पठाण आहे, तिथे स्थानिक गावातील allapali तील आहे. सरपंच असल्याचा आणि गाव चालवल्याचा यांच्याकडे दांडगा अनुभव आहे. आजची परिस्थिती आणि त्यावेळी असलेली परिस्थिती थोडी का वेगळी असली तरी संकल्पना, गावाचं नियोजन बदललेलं हे त्याही वेळी बघितलं आणि बदलता क्रम आता बघितला. काय वाटतं अजय भाऊ की गावा विकासासाठी काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
गावाच्या विकासासाठी allapali हे एक gadchiroli जिल्ह्यात सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे. शासन आता काय, शासन तर पैसा पाठवते, पण गावात बसलेले जे सरपंच आहेत, जे मेंबर्स आहेत, त्यांनी एक म्हणजे गावाची आमसभा घेऊन, ग्रामसभा घेऊन सगळ्यांचा विचारविमर्श करून गावाचा विकास केला केला पाहिजे. पण ते लोक असं काही करत नाही, कागदावर सगळं काही चालू आहे. allapali ग्रामपंचायतमध्येही मोठे भ्रष्टाचाराचे काम चालू आहे. allapali ग्रामपंचायत पहिलीसारखी नाही. जेव्हा आम्ही बसलो होतो तेव्हा एवढा फंडही नाही येत नव्हता, पण विकास बरोबर आम्ही जे काही नियोजन न करत होतो, आमसभा घेत होतो, सगळं काही गावाच्या लोकांना बोलून बसून तुमच्या म्हणजे मुलात का प्रॉब्लेम आहे काय आहे, हे म्हणजे असं काही चालू नाही.
जिल्ह्याच्या विकासासाठी काय अपेक्षित आहे असं वाटतं?
जिल्ह्याच्या विकासासाठी दळणवळणाची सोय अतिआवश्यकता आहे आणि त्या ठिकाणी त्या लोकांना जे कसं आज कास्तकार लोक आहेत या ठिकाणी त्यांचा जो आहे पीक निघतो, पण त्यांना त्यांना पिकाचा जो रेट मिळत नाही, त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या उत्पन्नात जो वाढ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या भागाचा विकास शंभर टक्के या ठिकाणी होऊ शकत नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत कास्तकार म्हणजे म्हणजे समृद्धी होत नाही किंवा त्याच्या उत्पन्नात वाढ होत नाही तोपर्यंत आपल्या जिल्ह्याचा विकास होऊ शकत नाही.
मी तुमच्याकडे येतोय मडावी साहेब. surjagad प्रकल्प चालू झालेला आहे, रोजगार मिळालेला आहे आणि आपण वन विभागात होता. वनाची ऱ्हास होत आहे की औद्योगिक क्रांतीमुळे लोकांना रोजगार मिळत आहे असं तुम्हाला वाटतं?
माझी रास होते असं म्हणण्यापेक्षा आपण रोजगारावर जास्त लोकांचे रोजगार रोजगाराचा मोठा प्रश्न आहे. रोजगार अजून ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीने रोजगार निर्माण झाला नाही. स्थानिक तालुक्यातले, स्थानिक गावाजवळचे लोकांना रोजगारासाठी त्यांची भटकंती आहे. आणि अतिशय आपल्याकडे सुशिक्षित लोक असून अजून अजूनही बेरोजगाराची संख्या वाढली आहे. म्हणजे त्या त्यामुळे जीवनाच्या म्हणजे आपण Gadchiroli जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने जो surjagad झाला आहे आपला म्हणजे चांगली गोष्ट आहे. पण त्या ज्या ज्या पद्धतीने आपण ज्या उद्देशाने आपण surjagad केलं, बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, त्या पद्धतीने त्यांना रोजगार नाही मिळाला.
एकूणच आपण याकडे लक्ष वेधलं होतं आणि शेवटी कुठेतरी बदल हवा आहे आणि बदल होणे म्हणजे सत्ता केंद्र बदलणे हे यांच्याकडून बोलण्यात आलेलं आहे. एक्झॅक्टली आपल्याकडे बसलेले हे नेतेच आहेत, पण हे समाजकारण जे आहे ते विसरून गेले नाही, तर ते समाजकारण आजही त्यांचं ऐंशी पर्सेंट चालू चालू आहे. वीस पर्सेंट राजकारणावर भर देतात, हे प्रत्यक्ष त्यांच्या कामातूनही अवलोकन करता येतं. मी इथेच थांबतोय.